आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र विशेष प्रासंगिक. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार पंचवीसला आज पाच वर्ष पूर्ण होत आहेत. या धोरणासंदर्भात शिक्षण क्षेत्रातल्या मान्यवरांनी व्यक्त केलेले विचार आजच्या विशेष प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत. नव्या शैक्षणिक धोरणानं देशात गेल्या पाच वर्षात उच्च शिक्षणात आमूलाग्र परिवर्तन घडवून आणलं आहे. अनुकूलन, समावेशकता आणि नवोन्मेष या त्रिसूत्रीला चालना देणारं हे धोरण आहे. एकशे सत्तर विद्यापीठांनी अवलंबलेल्या राष्ट्रीय क्रेडिट फ्रेमवर्कच्या माध्यमातून शैक्षणिक, कौशल्याधारित आणि अनुभवात्मक शिक्षणाच्या माध्यमातून गुणांकन पद्धत सुरू केली आहे. दोन हजार चारशे एकोणसत्तर संस्थांनी अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट पद्धत स्वीकारली असून या अंतर्गत बत्तीस कोटींहून अधिक विद्यार्थ्यांना अपार ओळखपत्र प्रदान करण्यात आली आहेत. एकशे त्रेपन्न विद्यापीठांनी बहुविषय प्रवेश पद्धती स्वीकारली आहे. छत्रपती संभाजीनगर इथले ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर उल्हास शिवूरकर यांनी या संदर्भात आपलं मत या शब्दात व्यक्त केलं.
सगळ्यात मोठा फायदा या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा असा होणार आहे की मुलांना त्यांच्या आवडीचे विषय निवडण्याचं स्वातंत्र्य मिळणार आहे. त्याचप्रमाणे या दोन कॉलेजेसनी एकमेकांबरोबर जर टायअप केला तर माझे सायन्सचे मुलं इकॉनॉमिक्स सुद्धा शिकू शकतात. आणि यात एक फायदा असा होणार आहे की परीक्षेच्या जंजाळात आपण बाहेर जातोय. कंटिन्युअस मॉनिटरिंग, प्रोजेक्ट वर्क, कार्यानुभव, कृती याच्यात जास्त पुढाकार होणार आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज जे स्टेक होल्डर्स आहेत म्हणजे विद्यार्थी, यांनी न्यू एज्युकेशन पॉलिसीचा अभ्यास खूप कमी केलेला आहे आणि त्याच्याबरोबर आमच्या प्राध्यापक खूप कमी लोकांना या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा गाभा समजलेला आहे. पण त्याच वेळी सरकार काय करते की आता ॲटॉनॉमीकडे म्हणजे स्वायत्त संस्थान सुरू होण्यासाठी खूप सरकारने पुढाकार घेतला आहे. आणि जेव्हा या संस्था स्वायत्त होतील त्यावेळी त्यांना स्वतःला म्हणजे जे स्किल ओरिएंटेड सब्जेक्ट जे आहे ते ऍड करता येतील. आणि ही एक गोष्ट खरंच दुर्दैव आहे आपल्याकडे आपल्याकडे मुलं शिकतात त्यासाठी जर त्याचे पेपर असेल, मार्क असेल तर शिकतात. तर जे स्किल ओरिएंटेड कोर्सेसला सिलेबसमध्ये काही क्रेडिट देऊन ऍड केले जातील आणि मुलं ते शिकतील. आणि जर मुलांनी स्किल ओरिएंटेड जर शिकले की एम्प्लॉयबिलिटी वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मला प्रत्येक विद्यार्थ्याची सुद्धा विनंती आहे सध्या प्राध्यापकांना की एकदा खूप सोपं आहे, म्हणजे एक दोन पानात पूर्ण एज्युकेशन पॉलिसी वाचण्याची सुद्धा गरज नाही. त्याचा सारांश हा दोन तीन पानात आहे, तो एकदा वाचावा आणि गरज वाटली तर डिटेल्समध्ये जावं. आणि डेफिनेटली पुढच्या दहा वर्षात हे शिक्षणाचं स्वरूप पूर्णपणे बदलणार आहे. म्हणजे आज जे आपण म्हणतोय की इंडस्ट्रीचा सर्वे जो असा येतो की एम्प्लॉयबिलिटी दहा टक्के आहे, पंधरा टक्के आहे. समजा मी अभियांत्रिकी शिक्षणाचा जवळपास मला चाळीस वर्षाचा अनुभव आहे, तर इंडस्ट्रीची हीच बोंब असते की एम्प्लॉयबिलिटी स्किल नाही आहे. तर डेफिनेटली या नवीन एज्युकेशन पॉलिसीचा विचार करता आपल्याला एम्प्लॉयबिलिटी स्किल्स वाढतील. दुसरं, त्याच्याच बरोबर ह्युमन व्हॅल्यूज, म्हणजे प्रत्येक याला ह्युमन व्हॅल्यूजवर सुद्धा न्यू एज्युकेशन पॉलिसीनी जोर लावलेला आहे. आणि माझ्या दृष्टीने आज हे ह्युमन व्हॅल्यूज स्ट्रॉंग करणं, लाईफ स्किल स्ट्रॉंग करणं ही काळाची गरज आहे. याचे परिणाम दिसायला अजून अवकाश आहे. परिणाम वाईट होतील का चांगले होतील हे बघण्यापेक्षा ही इम्प्लिमेंट केल्यानंतर आपण म्हणू शकतो याचा. पण माझ्या दृष्टीने कसं की पॉलिसी जी तयार केली आहे हे अतिशय या क्षेत्रातले जे धुरीण लोक आहेत, स्टॉलवर्ट लोक आहेत, या लोकांनी पॉलिसी तयार केली आहे. तर डेफिनेटली आपण सगळ्यांनी मिळून जर या नवीन एज्युकेशन पॉलिसीचा योग्य रीती अंमलात आणली, म्हणजे अंमलात आणणं हे फार महत्वाचं आहे, योग्य रीतीने अंमलात आणणं. कारण याचा प्रॉब्लेम कसा येणार आहे की जेव्हा तुमचा कार्यानुभव वाढतो, प्रोजेक्ट वाढतात, मुलांना कॉलेजमध्ये यावं लागणार आहे, मुलांना कॉलेजमध्ये शिकावं लागणार आहे, शिक्षकांना शिकवावं लागणार आहे. आणि आज इतक्या चुकीच्या प्रॅक्टिस झालेल्या की ऍडमिशन घ्यायची नंतर डायरेक्ट परीक्षेला जायचं, हे हळूहळू बंद होणार आहे. आणि याचा खरंच एक गरजेचं आहे, म्हणजे नुसतं डिग्री ही काहीच कामाची नाही, त्याच्याबरोबर तुमचा अनुभव, तुमची ज्ञानक्षमता ही वाढायलाच पाहिजे, हे असं माझं मत आहे.
नव्या शैक्षणिक धोरणाबाबत औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये उल्लेखनीय प्रगती दिसून आली आहे. एकशे सोळा उच्च शिक्षण संस्थांकडून एक हजार एकशे एकोणपन्नास विविध अभ्यासक्रम दूरस्थ पद्धतीनं चालवले जात आहेत, ज्याचा एकोणीस लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना लाभ होत आहे. छत्रपती संभाजीनगर इथले निवृत्त उपप्राचार्य डॉक्टर प्रमोद देव यांनी या धोरणाच्या अंमलबजावणी संदर्भात अधिक माहिती दिली.
खऱ्या अर्थाने धोरण दोन हजार वीसला सुरू झालेलं असलं तरीही प्रामुख्याने त्याची अंमलबजावणी ही सुरू करण्याकरता मधले दोन वर्ष तशीच गेली. जवळपास पस्तीस वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जेव्हा जे काही बदल या शैक्षणिक धोरणामध्ये झाले त्याच्यानंतर पहिल्यांदाच एवढे मोठे शैक्षणिक बदल ह्या धोरणामध्ये करण्यात आलेले आहेत. आणि हा पस्तीस वर्षांचा कालावधी हा जो गेलेला आहे यामध्ये जी काही एक मानसिकता सर्व स्तरांवर तयार झालेली आहे ती मानसिकता बदलून हा नवीन बदल आत्मसात करून घेणं किंवा करायला लावणं, तो बदल अंगवळणी पडणं हे फार गरजेचं आहे. कारण ह्या शैक्षणिक धोरणाचं मुख्य उद्दिष्टच असं होतं की अगदी पूर्व प्राथमिक पासून ते पदव्युत्तर स्तरांपर्यंत सर्वच शाखांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण, त्याचप्रमाणे कार्यकुशलतेला पूरक ठरणारा असा अभ्यासक्रम तयार करणं, ज्याला आपण वोकेशनलायझेशन असं म्हणतो. त्याचप्रमाणे भारतामध्ये ज्या विविध भाषा आपण बोलतो त्या भाषांचा देखील अंतर्भाव ह्या अभ्यासक्रमांमध्ये, शिक्षणक्रमांमध्ये आणणं हे साधारणपणे धोरणाचं उद्दिष्ट होतं. म्हणूनच मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण देणं ही प्राथमिक गरज ही प्राथमिक स्तरावर शिक्षणामध्ये आणली गेली. त्यामुळे कार्यकुशलता आणि अंगभूत कलागुणांना वाव देणारी अशी शिक्षण व्यवस्था निर्माण करणं हा एक उद्देश या शैक्षणिक धोरणाचा होता. पण झालं काय की खरं पाहिलं तर हे शैक्षणिक धोरण आहे, हा कायदा नाही. It's a policy, not the act. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ह्या तीन चार वर्षामध्ये या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणार. आता हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हटल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यामध्ये जे एकत्रीकरण दिसायला पाहिजे राष्ट्रीय स्तरावरचं, कारण ते धोरण तयार करण्यामध्ये एक संरचना आपल्याला दिसते, परंतु ह्या धोरणाची जेव्हा अंमलबजावणी केली जाते, ही अंमलबजावणी ही वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला होताना दिसते. अगदी मराठी आपल्या महाराष्ट्राचाच जर विचार केला तर मराठीतून प्राथमिक शिक्षण देणं गरजेचं आहे. मग भाषावाद हा त्याच्यातून निर्माण झालेला दिसतो आणि मग वेगवेगळ्या भाषातून शिक्षण जेव्हा आपण देतोय मग त्या त्या भाषांमधल्या प्राथमिक गरजा लक्षात घेऊन, म्हणजे अगदी प्राथमिक स्तराचा जरी विचार केला तर हा एक मूळ प्रश्न या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अंमलबजावणी करत असताना अनेक अडचणी आपल्याला समोर येताना दिसतात. अगदी पदवी किंवा पदव्युत्तर स्तरावरचा जरी आपण विचार केला तर आपल्याला पाहायला मिळेल की त्यांनी आता आंतरशाखीय शिक्षण सुरू केलेलं आहे. म्हणजे बहुशाखीय बहुशाखीय म्हणजे कसं, अगदी प्राथमिक स्तरावर विचार केला तर आपल्याकडे कला, वाणिज्य आणि विज्ञान ह्या तीन वेगवेगळ्या शाखांमधून आपण शिक्षण देतो. पण ह्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काय केलं त्यांनी, पदवी आणि पदव्युत्तर स्तरावर तुम्हाला पदवी शिक्षण घेत असताना वेगवेगळे विषय तुम्हाला निवडू शकता तुम्ही. म्हणजे एखादा कला शाखेचा विद्यार्थी, आर्ट्स फॅकल्टीचा विद्यार्थी कॉमर्समधला एखादा विषय किंवा सायन्समधला एखादा विषय निवडू शकतो, किंवा विज्ञान शाखेचा एखादा विद्यार्थी कला शाखेचा एखादा विषय हा निवडू शकतो. ही मुभा या धोरणामध्ये देण्यात आली. पण आता अंमलबजावणी करत असताना सगळ्यात मोठा प्रश्न आता हा असा निर्माण झालेला आहे, कारण सध्याची आपली जी काही अकॅडमिक प्रोग्रेस आहे किंवा अकॅडमिक स्ट्रक्चर आहे, ज्याला आपण एडेड म्हणा किंवा नॉन एडेड म्हणा, की तिथे शासनाकडनं तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा पुरवल्या जातात. मग आता प्रश्न असा निर्माण झाला, एखादा कॉमर्स फॅकल्टीचा विद्यार्थी, वाणिज्य शाखेचा एखादा विद्यार्थी आहे आणि त्यांनी विज्ञान शाखेचा एखादा विषय घेतलेला असेल, कला शाखेचा एखादा विषय घेतलेला असेल, मग त्याचा वर्कलोड कसा असणार, त्याच्याबद्दलची आर्थिक सोय कशा पद्धतीने केली जाणार, त्याच्याबद्दलचं नियंत्रण कसं असणार, अशा अनेक प्रश्न ह्या धोरणामध्ये निर्माण झालेले आहेत. या शैक्षणिक संरचनेमध्ये जो बदल झालेला आहे त्या बदलाचे परिणाम आता हळूहळू दिसायला लागलेले आहेत, ज्याच्यामुळे मग आता उच्च शिक्षणाच्या स्तरावर सुद्धा शासनाच्या दृष्टिकोनातून काही धोरणात्मक बदल हे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रवेशाच्या बाबतीत सुद्धा अंमलबजावणी करत असताना वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या कालावधी दिलेला आहे. आता जेव्हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एका स्तरावर राष्ट्रीय पातळीवर तुम्हाला जर राबवायचं असेल तर ही एकसूत्रता तुम्हाला सर्व राज्यांमध्ये आणणं गरजेचं आहे. त्याच्याकरता तुम्हाला प्रवेश प्रक्रियेमधले सुधारणा कराव्या लागतील. त्याचबरोबर हे शैक्षणिक धोरण जेव्हा तुम्ही अगदी प्राथमिक स्तरापासून पदव्युत्तर स्तरापर्यंत जेव्हा अवलंबन त्याचं करत आहात तेव्हा शिक्षकांच्या बाबतीत काय विचार केलेला आहे, त्यांच्या प्रशिक्षणाच्या बाबतीतला काय विचार केलेला आहे, शिक्षक नेमण्याची प्रक्रिया ही कशा पद्धतीने राबवली जाणार आहे याचाही विचार आता केला पाहिजे. किंवा त्यांच्या शिक्षकांमधला जो विकास आपल्याला अपेक्षित आहे तो घडवून आणणं हेही तितकेच गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे अजून एक मोठा प्रघात किंवा थोडासा आपण ज्याला आपण म्हणतो अंतर जे म्हणू की शहर आणि ग्रामीण भागांमध्ये आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अवलंबत असताना टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञानाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाव दिलेला आहे. शहरातल्या शैक्षणिक संस्था जितक्या सहजतेने त्याला सपोर्ट करतायत तशा ग्रामीण भागातल्या शाळांमधून तशा सुविधा आहेत का, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण कुठलाही बदल आपल्याकडे आपण पाहतो तो आधी शहरात येतो आणि शहरात आल्यानंतर तो मग खेड्यापर्यंत पोहोचतो. मग तसंच त्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणी मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय की अंमलबजावणी शहरांमधल्या स्तरापर्यंतही मोठ्या प्रमाणामध्ये होती आहे, पण ती अजून खेड्यांपर्यंत यायला थोडासा वेळ जावा लागणार आहे, थोडासा अवधी द्यावा लागणार आहे. असे हे अनेक गोष्टी त्याच्यामधल्या या शैक्षणिक धोरणातल्या आहेत. कारण आता पाच वर्ष आता पूर्ण झालेली आहेत. पाच वर्षामध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने जसं पाहिलं तर हा तीनच वर्षाचा कालावधी आहे. अजून कदाचित पुढची पाच वर्ष सुद्धा त्याचं आउटपुट मिळायला किंवा त्याचं ज्याला आपण फळ आपल्याला चाखायला मिळतील हा अजून त्याच्याकरता आपल्याला तीन ते चार वर्ष किमान वाट पाहावी लागेल असं मला तरी वाटतं.
शालेय अभ्यासक्रमातही नव्या शैक्षणिक धोरणाचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. आतापर्यंत चौदा लाख बहात्तर हजार शाळा, अठ्ठ्याण्णव लाखाहून अधिक शिक्षक आणि युडायसच्या माध्यमातून पूर्व प्राथमिक ते उच्च माध्यमिक पातळीवर चोवीस कोटींहून अधिक विद्यार्थ्यांना याचा लाभ झाला आहे. विशेष म्हणजे खाजगी शाळांपेक्षा सरकारी शाळांमध्ये याचा लाभ अधिक दिसून आला आहे. पी एम श्री अभियानांतर्गत तेरा हजार शहात्तर शाळांची राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत आदर्श शाळांसाठी निवड करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या सरस्वती भुवन प्रशालेत कार्यरत शिक्षक विनोद सिनकर यांनी या शैक्षणिक धोरणाचं महत्त्व या शब्दात विशद केलं.
साधारण एकोणीसशे चौसष्ट मध्ये डॉक्टर डी एस कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली एक राष्ट्रीय शिक्षण आयोग नेमण्यात आला होता. मग एकोणीसशे अडुसष्ट मध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण पहिल्यांदा तयार करण्यात आलं. एकोणीसशे शहाऐंशी ला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नवीन त्याची अंमलबजावणी झाली आणि त्यानंतर आता हे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करायची म्हटली तर आधी त्याच्यावर आधारित राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला आणि त्याचे दोन स्तर करण्यात आले, राज्य अभ्यासक्रम आराखडा, पायाभूत स्तर आणि शालेय स्तर असं दोन टप्प्यामध्ये तो तयार करण्यात आला. कारण त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी सार्थक ही नियोजन पुस्तिका तयार करण्यात आली आणि पूर्वीच्या धोरणापेक्षा थोडासा बदल यात जो दहा दोन ही रचना होती त्या रचनेत बदल करून पाच तीन तीन चार असा रचनात्मक बदल झाला. म्हणजे पूर्वतयारीचा टप्पा मुलांच्यासाठी तयार करण्यात आला की शाळा शाळा पूर्वतयारी म्हणजे इयत्ता दुसरी पर्यंतची पाच वर्ष, त्यानंतरची तीन वर्ष, पुढची तीन वर्ष आणि नंतर आठ ते बारा अशी चार वर्ष आणि हळूहळू त्याची अंमलबजावणी सुरू करण्याचं ठरवण्यात आलं. आणि या वर्षीपासून इयत्ता पहिलीचं पाठ्यपुस्तक आलेलं आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. दहावीचं बोर्ड बंद होणार, बारावीचं बोर्ड बंद होणार अशा अनेक चर्चा मध्यंतरीच्या काळात झाल्या. पण कोणतीही गाडी जेव्हा ट्रॅक बदलते तर तेव्हा ते खडखडाट त्याचा होतोच. त्याप्रमाणे आता हे नवीन सगळं येत असल्यावर त्याच्यावर बरीच चर्चा होते, काही त्रुटी त्याच्यात राहिल्या असतील, त्यामुळे हे अभ्यासक्रमाचे आराखडे पोर्टलवर टाकले गेले. त्यानंतर अनेकांच्या सूचना मागवल्या गेल्या आणि त्यानुसार त्यामध्ये थोडेफार बदल सुद्धा करण्यात आले. पायाभूत स्तराचा अभ्यासक्रम अतिशय उत्तम पद्धतीने तयार केलेला आहे शासनाने आणि पायाभूत स्तराचा अभ्यासक्रमाच्या नंतर आता जो शालेय स्तराचा अभ्यासक्रम आहे इयत्ता तिसरीच्या पुढचा, त्याचा सुद्धा अभ्यासक्रम तयार झालेला आहे आणि ते लवकरच आता पोर्टलवर पुन्हा येईल तो, म्हणजे त्याला अंतिम स्वरूप येईल. साधारण पाच वर्षामध्ये ही संपूर्ण अंमलबजावणी होणार आहे आणि त्यावेळेला आपल्या या गोष्टी कळतील. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की दहावीचं बोर्ड बंद होणार, बारावीचं बोर्ड बंद होणार वगैरे या गोष्टी काही होणार नाहीत. उलट नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिकण्याच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावण्याच्या दृष्टीने त्यांच्या आवडीनुसार त्यांना शिक्षण घेता येणार आहे. शिक्षकाची भूमिका ही मार्गदर्शकाची फक्त असणार आहे. शिकवण्यापेक्षा शिकावं कसं हे विद्यार्थ्यांना शिकवलं जाणार आहे आणि प्रात्यक्षिकातून जास्तीत जास्त अध्ययन विद्यार्थ्यांना करता यावं किंवा कौशल्याधारित शिक्षण विद्यार्थ्यांना इयत्ता सहावीपासूनच वेगवेगळ्या प्रकारचे व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू केले जातील. त्याला अजून दोन वर्ष आहेत, तो अभ्यासक्रम जेव्हा येईल तेव्हा सर्वांच्या लक्षात येईलच. पण विद्यार्थ्यांना निदान तो शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कोणत्या तरी एका व्यावसायिक कौशल्यामध्ये तो प्रवीण झालेला असेल अशा पद्धतीची रचना अभ्यासक्रमाची पुढे होणार आहे आणि एक सक्षम नागरिक विद्यार्थी कसा होईल याकडे लक्ष दिलं जाणार आहे. दुसरं ते होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड नावाचा एक प्रकार नवीन त्याची अंमलबजावणी होणार आहे. पहिलीपासून विद्यार्थ्याचं जे प्रगतीपत्रक असेल ते एकच असेल आणि त्यामध्ये सर्व प्रकारच्या नोंदी असतात. एखाद्या वेळी विद्यार्थी दुसऱ्या शाळेत जर स्थलांतरित झाला तर त्याची पार्श्वभूमी शिक्षकाला कळायला वेळ लागतो किंवा त्याची ओळख व्हायला वेळ लागतो. पण जेव्हा ते प्रगतीपत्रक तिकडे दिलं जाईल तेव्हा मागच्या वर्षी या विद्यार्थ्याने काय केलेलं आहे, त्याचा आतापर्यंत त्याचा स्तर काय आहे किंवा त्याची वेगळी वैशिष्ट्ये काय आहेत ते त्या प्रगतीपत्रकावरून त्यांना कळणार आहे. पालकांकडून होणारं मूल्यमापन, त्यांच्या सहाध्यायांकडून, सोबतच्या मित्रांकडून केलं जाणारं मूल्यमापन याच्या नोंदी सुद्धा त्या होलिस्टिक प्रोग्रेस कार्डमध्ये असणार आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ही नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होते आहे आणि ते निश्चितच फायद्याचं ठरणार आहे.
विशेष प्रासंगिक या सदरात आताच आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस बाबतची माहिती जाणून घेतली. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य शिवाजी चव्हाण.